नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
समानता, बंधुता आणि स्वातंत्र्याच्या विचारांनी प्रेरित होऊन उज्ज्वल भारत घडवण्यास कटिबद्ध होऊ. पृथ्वीराज पाटील यांचं नागरिकांना आवाहन. सांगली, दिनांक 26. आपल्या देशात विविधतेतून एकात्मता जोपासण्याची शक्ती आणि प्रेरणा प्रदान करणाऱ्या संविधान अंमलबजावणीचा दिवस म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिवस, म्हणजेच भारतीय प्रजासत्ताक दिन. बंधुता, समानता आणि स्वातंत्र्याच्या विचारांनी प्रेरित होऊन उज्ज्वल भारत घडवण्यास कटिबद्ध होऊ. या प्रजासत्ताक दिन या आपल्या देशातील लोकशाही मूल्यांचा उत्सव असून देशाच्या प्रगती आणि एकात्मतेसाठी समर्पित होण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता आणि बंधुभाव ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत दिलेली संविधान मूल्ये अंगीकारून आपला प्रजासत्ताक दिन चिरायू करूया, असे भावपूर्ण उद्गार सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांनी काढले. त्यांच्या हस्ते काँग्रेस भवन आणि स्टेशन चौकात महात्मा गांधी पुतळ्यासमोर प्रजासत्ताक दिनाचं ध्वजवंदन करण्यात आलं आणि यावेळी ते बोलत होते. काँग्रेस सेवा दलाने संचलन केले. त्यावेळी प्रदेश उपाध्यक्ष श्रीमती शैलजा भाभी पाटील, सौ मालन मोहिते, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, मौला वंटमुरे, पहलवान प्रकाश जगताप, अरुण गवंडी, श्रीकृष्ण मोहिते, राजेंद्र कांबळे, अनिल मोहिते, सौ भारती भगत, तुकाराम बगाडे, विठ्ठलराव काळे, रामसिंग परदेशी, राजाराम गवळी, सीमा कुलकर्णी, शमशाद नायकवाडी, आरिफ मालगावे, प्रमोद आवळे, मीना शिंदे, भीमराव चौगुले, अशोक मालगावकर, शमामुल्ला, हनुमंत यादव आटपाडी, सिद्धराया गणाचार्य, गणेश शिवाजी सावंत, गणेश वाघमारे आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.